विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष. नेरळ ग्रामपंचायतीची सध्या दैना झाली असून नेरळ शहराच्या विकासाचा मार्ग खुंटला असल्याचं चित्र आहे. ग्रामपंचायतीच्या तिजोरीत खडखडाट असल्यानं मूलभूत सुविधांसाठी देखील नागरिकांना संघर्ष करावा लागतोय. दरम्यान गेले काही दिवस शहरातील पथदिवे बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे नेरळ शहरातील वाटा रात्रीच्या अंधारात हरवून जातात. अनेक ठिकाणी पथदिवे बंद असल्यानं रात्री चालताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. याबाबत नागरिकांनी तक्रारी करून देखील नेरळ ग्रामपंचायतीकडून कार्यवाही करण्यात आली नाही. तर गणेशोत्सव तोंडावर आल्यानं याबाबत चिंता व्यक्त केली जात होती. अशात नेरळ शहराला अंधारातून बाहेर काढण्यासाठी माजी सरपंच पुढे सरसावले आहेत. नेरळ कार्यसम्राट सरपंच असा लौकिक असलेले माजी सरपंच Bhagwan Chanche यांनी नागरिकांचा त्रास समजून घेत नेरळ ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांशी चर्चा केली होती. त्यानुसार आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी त्यांनी स्वखर्चातून पन्नास नवे कोरे पथदिवे खरेदी करून ग्रामपंचायत नेरळच्या स्वाधीन केले आहेत. सणासुदीच्या दिवसात माझ्या शहरात अंधार योग्य नाही, तर ग्रामपंचायतीची आर्थिक स्थिती ठीक नसल्यानं मी स्वतः नवीन दिवे खरेदी करून ग्रामपंचायतीला दिवे देत असल्याचं चंचे यांनी सांगितलं.
म्हणजे व त्यांचे सहकारी सर्व यांनी जे ग्रामपंचायतीला जे आता या आर्थिक संकटात असताना जे सहकार्य केलेले आहे, त्याबद्दल ग्रामपंचायत नेरळतर्फे त्यांचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. सर्व टीमचं धन्यवाद.
सरपंच Bhagwan Chanche एक आठ दहा दिवसापासून बराच व्हॉट्सअपवर आपल्या याच्या ग्रुपवर लाईटच्या समस्या चालू होत्या. त्याच्यासाठी मी एक निर्णय घेतला. एक आठ दहा दिवसापूर्वी मी ग्रामसेवकांना भेटलो, तर ग्रामसेवक साहेब बघा नेरळमध्ये लाईट नाही, तर त्याच्याबद्दल मी काहीतरी नेरळकरांना देणं लागतोय, ग्रामपंचायतला देणं लागतोय, त्याच्यासाठी मी पन्नास स्ट्रीट लाईट तुम्हाला आणून देईन. तर त्याचा कार्यक्रम आज ठेवला. आणि त्यांनी मला एक त्या टायमाला दुसरी पण समस्या सांगितली, तसे हा पण गोंगाट चालू आहे का नळाला पाणी गढूळ येतोय, एकच फिल्टर चालू आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो, मी माझ्या वरच्या पुढाऱ्यांना सांगितलं आहे, तो जो सात आठ लाख लाख रुपये खर्च आहे दुसऱ्या फिल्टरचा, तो पण मी करून देईन तुम्हाला, फक्त एक दहा पंधरा दिवस द्या. मी वरच्या नेत्याशी, आमचे सुधाकर भाऊ घरी असतील यांच्याशी मी बोललेलो आहे आणि तो पण मार्गी लावून देईन तुम्हाला लवकरात लवकर. लाईटचा विषय काढला म्हणून सांगतो तुम्हाला, ग्रामसेवक साहेबांनी ही उल्हासनगरवरून लाईट आणली. ही लाईट आणताना मी डायरेक्ट लोहार चालमधून आणली. साहेबांनी इथं काहीतरी ती बाराशे रुपयाला खरेदी केली.
जी एस टी पकडून. आणि मी पण नाही, मी पण जी एस टीच भरलेली. ही याच्या अगोदर तर ग्रामपंचायतला काय भाव असेल ते मला माहिती नाही. ही ओसारामची साठ वॅटची लाईट तिथे पाचशे ऐंशी रुपयाला पडली मला. नार नेरळ ग्रामपंचायतनी डायरेक्ट खरेदी करायला लोहार चाळला जावं, मी नंबर दिला तिथला. युवन तिथे आपल्या ग्रामपंचायतचा सहाशे वीस रुपये फायदा होईल एक लाईट्स मागे आणि पूर्ण नेरळ चकाचक होईल या लाईटमध्ये.